मोहबारी गावात आदिवासींचे कुलदैवत डोंगऱ्यादेव उत्सवाला मोठ्या आनंदाने सुरुवात. आदिवासींच्या पारंपरिक डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने आदिवासी बांधवांकडून पावरीच्या तालावर ठेका. कळवण तालुक्यातील मोहबारी येथे डोंगऱ्यादेव उत्सवास मोठ्या श्रद्धेने व आनंदाने सुरुवात करण्यात आली. कळवण तालुका हा आदिवासी बहुल भाग असल्यामुळे या तालुक्यात जवळपास सगळ्याच खेडेगावात व वाड्यापाड्यात डोंगऱ्यादेव भाया मोठ्या उत्साहात साजरे करतात. यावेळी देखील अनेक खेडेगावात डोंगऱ्यादेव उत्सवाला सुरुवात झाली आहे. मात्र काही भागात डोंगऱ्यादेवाच्या उत्सवाला जोरदार मोठ्या श्रद्धेने भक्तिभावाने प्रारंभ झालाय. या उत्सवामध्ये विविध प्रकारचे आदिवासी लोकगीते, लोकांच्या हातात असलेली घुंगरू काठी, बांबूचा घोडा, पावरी वाद्य सोबत टाळ्यांचा खळखळाट आवाज आणि शेद्रू व शेहो असा आवाज सध्या आदिवासी भागातील रानावनात, डोंगर दऱ्यांच्या कपारीत सगळीकडे घुमत आहे. आदिवासी बांधवांची मोठी श्रद्धा असलेल्या कुलदैवत डोंगरा देवाची मनोभावे पूजा करतात. धरती तर सूर्यापासून आदिवासी भाषेत डोंगऱ्या देवाची गीते पावरीच्या सुमधुर आवाजात म्हटली जात आहेत. ही गीते कानावर पडताच आदिवासी बांधवांचे जीवनचरित्रच बदलून जाते. डोंगऱ्या देवाचा कार्यक्रम पाहण्यासाठी दूरवरून आदिवासी बांधव मोठ्या संख्येने येतात. आदिवासी बांधवांचा निसर्गाशी एक घट्ट नाते आहे. त्याच निसर्गावर श्रद्धा असल्याने जंगलातील पशुपक्षी, वाघदेव, नागदेव, मोर, सूर्य, चंद्र हेच त्यांचे दैवत असल्याने त्यांचे मनोभावे पूजा परंपरेनुसार आदिवासी बांधव करत असतात. या उत्सवादरम्यान ज्या ज्या गावांना डोंगऱ्यादेव बसले आहेत ते पूर्ण गावे हे आठ दिवस उपवास पाळत असतात. यावेळी माजी पोलीस पाटील अर्जुन भोये, सरपंच शाहू चव्हाण, उपसरपंच सुनील भोये, तुकाराम गावित, उत्तम भोये, रघुनाथ भोये, लक्ष्मण पवार, सुरेश भोये, पंडित भोये, अर्जुन ठाकरे, संजय भोये, आत्माराम भोये, विजय चव्हाण, सुखदेव ठाकरे, बाळू माळी, रवींद्र बर्डे, काशीनाथ गायकवाड, सुभाष भोये, निंबा भोये, भाऊराव भोये, मोहन भोये, सोमनाथ बर्डे, पोपट भोये, माधव गावित, नामदेव चौधरी, हेमराज बर्डे, पांडुरंग भोये, कांतीलाल भोये, रमेश बहिरम, राजेंद्र पवार, धर्मा बर्डे, कैलास चौधरी, भगवान बर्डे, बापू बर्डे, गंगाधर माळी, पंढरीनाथ पवार यासह गावातील ग्रामस्थ व तरुण वर्ग, महिला मंडळ यांनी मोठ्या श्रद्धेने भक्तिभावाने डोंगरात या उत्सवास सुरुवात केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.